सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. ठेवी 315 कोटी, कर्ज 205 कोटी, एकूण व्यवसाय 520 कोटी. सोने तारण कर्ज, लॉकर सुविधा, मोबाईल बँकिंग सुविधा, सुलभ कर्ज वितरण, मोबाईल कलेक्शन आदी सुविधांसह विनम्र व तत्पर सेवा. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, kopargaon. kopargaon तालुक्यातील मंजूर शिवारात विक्रीसाठी आणलेल्या गांजासह एका इसमाला जेरबंद करण्यास स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर व kopargaon तालुका पोलीस ठाण्याच्या पथकाला यश आलं आहे. प्रदीप बाजीराव पायमोडे वय 32 असं गांजा बाळगणाराचं नाव असून तो मंजूर तालुका kopargaon येथील रहिवासी आहे. दिनांक 31 मार्च 2024 रोजी गुप्त बातमीदाराच्या मिळालेल्या खात्रीलायक माहितीनंतर स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर व kopargaon तालुका पोलीस ठाण्याच्या पथकानं प्रदीप बाजीराव पायमोडे यांच्या घरात छापा टाकला असता त्याच्या घरातून जवळपास 1 लाख रुपये किमतीचा 10 किलो अंमली पदार्थ गांजा हस्तगत करण्यात आला आहे. या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस कॉन्स्टेबल बाळासाहेब अशोक गुंजाळ यांच्या फिर्यादीवरून आरोपी प्रदीप बाजीराव पायमोडे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक संदीप कोळी हे करीत आहेत. सदरची कौतुकास्पद कामगिरी पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिर्डी विभाग शिरीष वमने यांचे सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, तालुका पोलीस निरीक्षक संदीप कोळी, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात, पोलीस कॉन्स्टेबल बाळासाहेब मुळीक, संतोष खैरे, बाळासाहेब गुंजाळ, उमाकांत गावडे व महिला पोलीस कॉन्स्टेबल प्रियांका चेमटे यांच्यासह स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर व kopargaon तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी व कर्मचारी यांनी केलेली आहे. दरम्यान kopargaon शहरासह तालुक्यात गांजासह अंमली पदार्थ, नशाच्या गोळ्यांचा नशा तरुण वर्ग करत असल्याची माहिती मिळत आहे. यामुळे तालुक्यातील शाळा कॉलेजचे तरुण नागरिक व्यसनाधीन होत असून गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात वाढत आहे. तरी सदर गोष्टीला आळा घालण्यासाठी पोलिसांनी छुप्या विक्रेत्यांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करणं गरजेचं असून तरुण मुलांच्या पालकांनीही गांभीर्यानं विचार करून आपल्या पाल्याकडे लक्ष देणं गरजेचं बनलंय. nirbhid kopargaon news, Yogesh Dokhe, kopargaon.